वाडे ते कजगाव डांबरीकरण झालेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशीची मागणी. वाडे येथील ग्रामस्थांचे Bhadgaon तहसीलदारांना निवेदन, आंदोलनाचा इशारा. तालुक्यातील वाडे ते कजगाव डांबरीकरण झालेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करण्यात यावी या मागणीचं निवेदन वाडे येथील ग्रामस्थांनी Bhadgaon तहसीलदार शीतल सुलाट यांच्यासह इतरत्र पाठवण्यात आलेले आहे. Bhadgaon तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की वाडे ते कजगाव या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम नुकतेच ग्राम सडक योजनेखाली करण्यात आले आहे. दुचाकी वाहनासह चारचाकी वाहने, बैलगाडी चालवणे कठीण झाले आहे. रस्त्यावर पायी वापरणेही मोठ्या त्रासाचं ठरत आहे. रस्त्याच्या दुतर्फा साईडने पट्ट्यांचं काम सुद्धा पूर्ण केलेलं नाही. रस्त्याच्या कामाची तीन महिन्यात झालेली दुरवस्था ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. या कामाबाबत संबंधित अभियंत्यांना सांगितल्यावर पावसाळा संपल्यावर बघू पाहू अशी उडवाउडवीची उत्तरे मिळत आहेत. त्यामुळे आम्हाला आपणाकडून न्यायाची अपेक्षा आहे. तरी रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करण्यात यावी. या रस्त्याचं काम नवीन करण्याबाबत आपल्या स्तरावर कार्यवाही व्हावी, अन्यथा ग्रामस्थ लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करतील याची प्रशासनाने नोंद घ्यावी असं शेवटी निवेदनात म्हटलं आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, Bhadgaon.
मी अशोक परदेशी, रहिवासी वाडे. वाडे ते कजगाव रस्त्याचं काम नुकतंच झालेलं आहे, परंतु या रस्त्याचं काम निकृष्ट झालेलं आहे. या रस्त्यावर आज बी ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. शेतकऱ्यांना, वाहनधारकांना वापरण्याला आज बी त्रासाचं ठरत आहे. तरी या रस्त्याची चौकशीची मागणी करण्यात यावी आणि संबंधितांनी या रस्त्याचे काम नव्याने करावे अशी आमची वाडेकरांची, ग्रामस्थांची मागणी आहे.
नमस्कार, मी सुनील लिंबा पाटील, वाडे येथील शेतकरी बोलत आहे. वाडे कजगाव येथील ग्राम सडक योजनेअंतर्गत झालेला रस्ता साडेतीन महिन्यामध्ये पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. त्याचं डांबरीकरणाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं असून जागोजागी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे चारचाकी वाहन त्या ठिकाणी येणं जाणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. वेळोवेळी या संदर्भात आम्ही प्रशासनाला व अधिकाऱ्यांना सांगितले असता आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. पाहू करू अशा पद्धतीने सांगितलं गेलं, परंतु आज ते बघितल्यावर, चित्र बघितल्यावर रस्त्याची दुरावस्था बघवत नाही आणि म्हणून लवकरात लवकर त्या ठिकाणी झालेल्या या कामाची चौकशी करण्यात यावी व पुन्हा ते काम करण्यात यावे, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने आंदोलन करू. धन्यवाद.